दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
येवला ते Nashik या बसमधून 5 ते 6 संशयित महिला आपल्या लहान बाळांना सोबत घेऊन चोरीसाठी निफाडकडे येत असल्याची गुप्त माहिती निफाड पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी निफाड बस स्थानकात सापळा लावत सकाळच्या सुमारास गाडी आली असता गाडीमधील संशयित महिलांची पोलिसांनी चौकशी केली. यावेळी महिलांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने या महिला निफाड पोलिसांच्या जाळ्यात सापडल्या. संशयित महिलांनी Nashik ते संभाजीनगर बसने प्रवास करत असताना देखील चोरी केली असल्याचं उघड झालंय. यानुसार सायखेडा police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच येवला येथे देखील महिलांनी चोरी केली होती. त्यामुळे या महिलांना पकडून सायखेडा ते येवला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. याविषयी निफाड police ठाणे PI Ganesh Gurav यांनी अधिक माहिती दिली आहे.
आम्हाला माहिती मिळाली की येवला निफाड बसमध्ये काही संशयित महिला या फिरत आहेत. अशा माहितीवरून आम्ही इकडील आमच्या महिला अंमलदार यांना निफाड बसस्टँड येथे पाठवून शहानिशा करण्यास सांगितले असता 5 ते 6 महिला या कुठल्याही आधार कार्ड किंवा त्यांच्या ओळख पटवण्यासारखे काही त्यांच्याकडे प्रूफ नव्हते, विनाकारण त्या फिरत होत्या. त्यांची अधिक चौकशी केली असता सायखेडा आणि येवला तालुका police स्टेशन येथे अशाच प्रकारे बसमध्ये प्रवास करताना प्रवासी महिलांचे दागिने, मौल्यवान वस्तू चोरून नेल्याचे गुन्हे दाखल आहेत आणि सदर महिला यांनीच ते केलेलं आहे असे त्या गुन्ह्यातील फिर्यादी यांनी ओळखलेलं आहे. मी गणेश चंद्रकांत गुरव, police निरीक्षक, निफाड police स्टेशन, सर्व नागरिकांना आवाहन करतो की अशा प्रकारे लहान बाळांना सोबत घेऊन किंवा प्रेग्नंट महिलांना सोबत घेऊन बसमध्ये 4 ते 5 महिला प्रवेश करतात व त्या बसमध्ये असलेल्या महिला प्रवासी यांच्या आजूबाजूला बसून त्यांच्याकडे असलेले पॉकेट किंवा पर्समधले मौल्यवान दागिने चोरून नेतात. तर अशा प्रकारे जे आपल्या आजूबाजूला काही प्रवासी असतील बसलेले तर त्यांच्यापासून सावध राहायचं आहे, सतर्क राहायचं आहे. असा कुठलाही संशय आला तर तात्काळ डायल 112ला कॉल करायचा आहे किंवा स्थानिक police स्टेशनशी संपर्क साधायचा आहे.
दरम्यान प्रत्येक महिलांनी आणि नागरिकांनी सावध राहूनच प्रवास करावा. तसेच गर्दीच्या ठिकाणी नागरिकांनी आणि महिलांनी आपले मोबाईल, पैशाचे पाकिट आणि मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात येत आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.